कोणी बसलं होतं असं? मगाशी तुझा बाप बसला होता असा, आता तू बसलाय. हो रे, अरे काय नवीन नाटकच बाब. शंभो, काय म्हणतोय मी? हे कुठली स्टाईल आणली बसायची साऱ्यांनी? हां, सरसकटच बसायला लागलात तुम्ही असं. हिरो काय नाटक आहे इथं. तो कसं झोपलंय, काय करणार इकडे? अयो, गोंडा हलवायची काय गरज आहे काही? हां अरे हो बघ, हटकून करतो का तो शंभू? झोप झोप, तसाच झोप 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 बाळा. हां झोप, हां झोप झोप, तसंच झोप झोप की तसा झोप झोप झोप. अरे कुबड को बाहेर येईन शंभू, कुबड बाहेर आहे ना तुला आताच सांगतोय, नीट बस, नीट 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 नीट, खाली ये, खाली ये. काय नाटकन, काय काय रे तुम्ही मांजर आहे का कोण आहे तू? त्याने मगाशी ते तसं झोपलं होतं, बसलं होतं, आता तू <laughs> काय करत आहे गावा लेकर, आवली पोरायचं. अरे अरे हे ए भांडणं, ए भांडणं, तर भांडणाला तर लय होतंय तुला, भांडणं तर लय करू वाटतंय तुला रे. Karate champion. नीट बस अगोदर. तुझा रुबाब, तुझे नाटकच बघून घ्यायचे आम्ही नुसते. परत एकदा बसून दाखव शंभू मला, बस. काय शिकवलंय पोराला रे? असलं शिकवित असतात का Babdya? हां अरे कोणी शिकवलं त्याला असलं? कोणी शिकवलं सांग की. हां नीट नीट आणि असं झोप बरं जरा, मांजरासारखा झोप, असं झोप. पाय घे, पाय पाय तुंबड कोडील. पडशील खाली, शहाणपण नको करू, बस खाली.
ए. <laughs> बरोबर, चल झोप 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 झोप, चल झोप खाली, झोप शंभू, बस खाली, बस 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 बस, झोप आता, झोपा झोप आता, झोप.